वळूया पुढच्या बातम्यांकडे. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात ठिकठिकाणी राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन केलं जात आहे. या अंतर्गत पुण्यात आज सकाळी दोन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सर परशुरामभाऊ महाविद्यालय परिसरात झालेल्या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यमंत्री माधुरी मिसाळ उपस्थित होते. पुणे रन फॉर युनिटीमध्ये 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटर या प्रकारांमध्ये राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन करण्यात आलं. यावेळी खासदार क्रीडा महोत्सवाचं देखील उद्घाटन झालं.
मॅरेथॉनचं आयोजन केलं. जवळपास 21,000च्या आसपास आज या सगळ्या याच्यामध्ये रनर्स सहभागी झालेत. आता सकाळीच याचा फ्लॅग ऑफ झाला. मला असं वाटतं की विकसित भारताचा संकल्प माननीय मोदीजींनी केला आहे <coughs> आणि त्या माध्यमातून केवळ विकसित भारत ही संकल्पना एक फिट इंडिया मुवमेंटच्या माध्यमातून सुद्धा एक तरुण, सशक्त आणि एक निरोगी, सशक्त अशा पद्धतीची एक युवा पिढी याच्या माध्यमातून सुद्धा घडणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की त्या दृष्टीनं आजच्या या अशा कार्यक्रमांचं सुद्धा योगदान मोठं राहील.
आता.